देशाच्या सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ दिनांक सोळा जून दोन हजार चोवीसला संपणार आहे. अशा परिस्थितीत भारतीय निवडणूक आयोग आता अठराव्या लोकसभेसाठी निवडणूक घेणार आहे. सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच निवडणुका घेणं आणि नवीन सरकार स्थापन करून देणं हे भारतीय निवडणूक आयोगासाठी संविधानिक दृष्टिकोनातून बंधनकारक आहे. त्यामुळे आता देशात सध्या कुठल्या पक्षाकडून कोणते उमेदवार रिंगणात उतरणार याची चाचपणी सुरू असून बहुतांश उमेदवारांचा प्रचार देखील सुरू झाला आहे. या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रात सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. राजकीय पक्ष यंदाच्या निवडणुकीत कोणाला तिकीट दिले पाहिजे यावर विचारविनिमय करत आहेत. यातच आता उत्तर महाराष्ट्रातून एक मोठी बातमी समोर आली आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात भाजप नवीन पर्व सुरू करणार अशा चर्चा असताना भाजपने पुन्हा एकदा विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना रावेरमधून उमेदवारी जाहीर केली आहे. उत्तर महाराष्ट्रात भाजप यंदा नवीन चेहऱ्यांना संधी देणार आणि विद्यमान खासदारांचं तिकीट कापणार अशा चर्चा मागच्या काही दिवसांपासून चांगल्या जोर धरत होत्या. त्यामुळे कुठेतरी रक्षा खडसे पक्षावर नाराज असल्याचं देखील बातम्या झळकल्या. मात्र भाजपने पुन्हा एकदा रक्षा खडसे यांना संधी दिली असून जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांच्या जागी स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर केली आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून भाजप इथे कुणाला उमेदवारी देणार यावर तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र या सगळ्या शक्यतांना भाजपने पूर्णविराम दिला. असे जरी असले तरी रक्षा खडसे यांची उमेदवारी म्हणजे भाजपची एक प्रकारची कुरघोडी असल्याचं बोललं जात आहे. याला कारणही तसंच आहे. भाजपने रक्षा खडसे यांना उमेदवारी देऊन सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात असलेल्या eknath khadse यांची कोंडी केल्याचं बोललं जात आहे. कारण महाविकास आघाडीमध्ये रावेर लोकसभेचं तिकीट हे शरद पवार गटाला सुटणार हे निश्चित होतं. त्यामुळे बारामतीप्रमाणे रावेरमध्येही सासरे विरुद्ध सून अथवा ननंद विरुद्ध भावजाई अशी लढत घडवून आणण्याच्या विचारात भाजप होतं. याच विचारातून त्यांनी महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर होण्याआधी रक्षा खडसे यांना रावेरमधून उमेदवारी जाहीर करून टाकली. मात्र याच पार्श्वभूमीवर eknath khadse यांनी मोठी घोषणा केली आहे. प्रकृतीच्या कारणास्तव मी लोकसभा लढवण्यास सक्षम नसल्यामुळे यावर्षी रावेर मतदारसंघातून मी लोकसभा लढवणार नाही अशी घोषणा त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर केली. तसेच मुलगी रोहिणी खडसे विधानसभेची तयारी करत असून त्यांनी देखील लोकसभेबाबत कुठलाही विचार केला नव्हता. त्यामुळे त्या देखील लोकसभेच्या रिंगणात उतरणार नाहीत. म्हणूनच रावेर मतदारसंघातून eknath khadse कुटुंब एकमेकांविरुद्ध उभे ठाकणार या शक्यतांना पुरता पूर्णविराम मिळाला आहे. जळगाव जिल्हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो, कारण गेल्या चार ते पाच पंचवार्षिक निवडणुकीत भारतीय जनता पक्षानेच जळगाव व रावेर मतदारसंघातून खासदार निवडून आणलेले आहेत. पक्षाने या दोन्ही खासदारांची उमेदवारी आजपर्यंत कधीही कापलेली नाही. यात कधी रावेरचा उमेदवार बदलला आहे तर कधी जळगाव लोकसभेचा बदलला आहे. तरी देखील तेथे भाजपने आपला गड कायम राखला आहे. एकेकाळी इथे काँग्रेसची सत्ता होती, मात्र भाजपने या मतदारसंघावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. आता रक्षा खडसे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण लढणार याचा पेच सगळ्यांनाच पडला आहे. एकीकडे रक्षा खडसे यांना उमेदवारी देऊन भाजपने डाव टाकला होता, तर दुसरीकडे ही खेळी वेळीच ओळखून eknath khadse यांनी तो डाव परतवून लावल्याचं बोललं जात आहे. कारण सध्या रावेरची जागा ही शरद पवार गट भाजपला सोडणार अशी चर्चा आतून रंगल्या आहेत. एका प्रकारे एकनाथ खडसेंनी माघार घेऊन आणि कृतीतून ते सिद्धही करून दाखवलं. असं झालं तर रावेरची लोकसभा बिनविरोध होणार का तर दोन्ही पक्ष विरोधी गटात असताना ह्या मतदारसंघातील लोकसभा बिनविरोध तर नक्कीच नाही होणार. शेवटी काय तर प्रकृतीचं कारण असलं तरी शेवटी एकनाथ खडसेंनी माघार घेतली. थोडक्यात काय तर प्रत्यक्षरित्या नाही तर अप्रत्यक्षरित्या eknath khadse रक्षा खडसेंच्या मागे खंबीरपणे उभे राहणार असं म्हटल्यास ते चुकीचं होणार नाही. एकंदरीतच भाजपच्या या खेळीची दुसरी बाजू लक्षात घेतल्यास रावेरमधून परत रक्षा खडसे यांना उमेदवारी देऊन भाजपने eknath khadse यांना परत पक्षात येण्याचा मार्ग मोकळा केला आहे असं देखील बोललं जात आहे. सोबतच रक्षा खडसे यांची ही तिसरी टर्म असली मात्र उन्मेष पाटील हे अंतर्गत गटबाजीचे बळी ठरले असल्याचं बोललं जात आहे. आपल्या कार्याने आणि उच्च शिक्षणाने ठसा उमटवणारे jalgaon lok sabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील हे जिल्ह्यातील पक्षीय गटबाजीच्या राजकारणाचे बळी ठरून त्यांचे तिकीट कापले गेले आणि तेथे स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आली. या बदलाचा फटका कदाचित भाजपला बसू शकतो अशी चर्चा जाणकार करत आहेत. एकूणच काय तर रक्षा खडसे यांचे तिकीट कापले जाणार अशा चर्चा असताना भाजपने ऐनवेळी खेळी करून त्यांना कायम ठेवले आणि उन्मेष पाटील यांना मात्र फक्त नारळ दिले. आता उन्मेष पाटलांचा विजय कायम ठेवून स्मिता वाघ जळगावकरांचे मन जिंकणार का, सोबतच रक्षा खडसे रावेरचा विजय राखणार का हे बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. उत्तर महाराष्ट्राच्या राजकीय आखाड्यात रोज काय नवीन घडतंय यावर आपली नजर असणारच आहे. तूर्तास इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा त्याचं काय महाराष्ट्र.